मित्रांनो, सध्या निशाण्यावर असलेला waqf board, waqf board म्हणजे काय आणि waqf board हे कोणासाठी काम करते, वक्फ बोर्डचं धोरण काय, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वक्फ बोर्डची संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमासाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मादाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी वापर केला जात असल्याने ती वक्फ मानली जाते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारागृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फ बोर्डासाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येणार नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. वक्फसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी waqf board तयार करण्यात आलेले आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्य waqf board आहेत. मित्रांनो, waqf board कुठल्याही जमिनीवर, कुठल्याही मंदिरावर, कुठल्याही हॉस्पिटलवर, कुठल्याही गावावर जर वक्फ बोर्डाला वाटत असेल की ही जमीन, गाव, मंदिर आणि शाळा ही जमीन आपली होती, तर waqf board ती कधीही काबीज करू शकतो. वक्फ बोर्डावरती तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेता येणार नाही. तुम्ही कायद्याने त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करू शकणार नाही. जर तुमच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला तर वक्फ बोर्डच ठरवेल की ही जमीन तुमची आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला वक्फ बोर्डाकडे तुमचे सध्या उपस्थित असलेले पुरावे द्यावे लागतील व वक्फ बोर्डच्या निर्णयावर कळेल की ही जमीन तुमची आहे की नाही. आणि वक्फ बोर्डाने ज्या ज्या जमिनीवर असो किंवा शाळावर असो किंवा संस्थावर असो, जिथे दावा केला त्या जमिनी असो किंवा ते त्या जमिनी वक्फ बोर्डाकडेच राहिल्या आणि वक्फ बोर्डाला कितीही पुरावे दिले आणि वक्फ बोर्डाचा निर्णय जर ठाम असला तर ती जमीन तुम्हाला परत मिळू शकणे शक्यच नाही. मित्रांनो, waqf board हे मुस्लिम धर्मासाठी स्थापन केलेलं एक आहे. यामध्ये कोणत्याही अन्य जाती धर्माचे लोक काम करत नाहीत. वक्फ बोर्डामध्ये फक्त मुस्लिम धर्माचेच लोक काम करतात आणि मुस्लिम धर्मासाठीच waqf board बनलेला आहे. मित्रांनो, आजपर्यंत काही लोकांना वक्फ बोर्डच माहीत नव्हतं. waqf board हे खूप दिवसापासून चालू केलेली संस्था आहे आणि ही संस्था मुस्लिम धर्मांसाठीच चालू केलेली आहे. मित्रांनो, ही होती वक्फ बोर्डाची माहिती. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, वक्फ बोर्डावरती डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.